हाय, हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार, तेरा तारीख. तर आज मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात करते. मला खूप आवरायचं आहे, पसारा आहे खूप. काल पण मी आईकडून आले आणि सगळं सगळी भांडी वगैरे, मांडणी भांडीची, किचन वगैरे सगळं स्वच्छ केलं आणि त्यानंतर मला कपाट आवरायचं आहे, कपडे व्यवस्थित ठेवायचे आहेत, बरेच बरीच कामं आहेत, ते आज मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करणार आहे. तर हे माझं कपाट अस्ताव्यस्त झालेलं, हा पसारा आता मला नीट व्यवस्थित ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता, एक कपडे कोणतेही काढायला गेले की सगळे कपडे बाहेर खाली पडतात.
ड्रेस किती.
सध्या ही अवस्था आहे माझी. आता हे सगळं मला आवरायचं आहे पटकन आणि सोबत बाळाला सुद्धा सांभाळायचं आहे. एवढं सगळं आवरायचं आहे. चला मग आवराआवर करायला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आहे मकर संक्रांत, म्हणून सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना, तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर या व्हिडिओची सुरुवात मी काल संध्याकाळी केली होती. मला माझं कपाट आवरायचं होतं, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार होते. तर बाळ राहत नव्हतं, रडत होतं, म्हणून सगळी कामं अर्धवट राहिली आणि ते काम मी आज करणार आहे. तर आज कालचा आणि आजचा ब्लॉग तुम्हाला एकाच दिवशी पाहायला मिळेल. सो आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर इथे मी शेपूची भाजी करते. आता आधी जेवण बनवून घेते, त्यानंतर मी कपाट वगैरे आवरायला घेईन. इथे मी तीन कांदे चिरून घेतले आहे, चार ते पाच मिरच्या आहेत आणि ही शेपूची भाजी बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर मूगडाळ आहे, मी रात्री भिजत ठेवली होती. त्यानंतर तीन ते चार लसणीच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत. इथे कढईत तेल गरम केलं आहे, भाजी फोडणीला देते पटकन. हे कांदा, मिरची आणि लसूण फोडणीला दिला आहे. त्यात मी थोडं मीठ ॲड करते, जेणेकरून कांदा पटकन शिजला जाईल. त्यानंतर इथे मी मूग डाळ ॲड करते.
इथे हर्ष उठला, हर्षची झोप झाली. हो, हर्षचे पप्पा गेले कामाला.
इथे मी शेपूची भाजी ॲड केली आहे आणि छान व्यवस्थित अशी मिक्स करते, छान परतवून घेते आणि झाकण न ठेवता आपल्याला शिजून घ्यायचं आहे. इथे भाजी व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर मी थोडं मीठ ॲड केलं आहे, कारण आपण फोडणीला कांदा टाकला होता तेव्हा मीठ थोडं ॲड केलं होतं, म्हणून थोडं मीठ ॲड केलं आहे नंतर. आणि पालेभाज्या लगेच शिजतात, पाणी सुटतं त्यांना आणि शिजून त्या खूप कमी होतात. बघा भाजी केव किती होती आणि शिजल्यानंतर किती झाली. शेपूची भाजी माझ्या मिस्टरांना खूप आवडते आणि ती आरोग्यासाठी पण चांगली असते, पोटासाठी आपल्या.
हा अजून पसारा आहे तो पण पटकन आवरते.
इथे आवरून झालेला आहे. हा माझा कप्पा आहे माझ्या कपड्यांचा. यात मी पेटीकोट, शॉल वगैरे आहे लग्नाची, लग्नातली ती आहे. त्यानंतर या साड्या आहेत सिंपल डेली वेअरला नेसतात त्या. शक्यतो साड्या नेसता नेसता येत नाही ॲक्च्युली, काही सणवार असतील तरच नेसता येतात या साड्या. हा लग्नातला शालू आहे, एक दिवस तुम्हाला नक्की दाखवेन. मला कमेंट करून सांगा साड्यांचं कलेक्शन वगैरे जर तुम्हाला पाहायचं असेल तर. आणि या ला या चांगल्या साड्या आहेत, खणाच्या वगैरे आहेत. हे पण सणादिवशी वगैरे नेसता येतील अशा साड्या आहेत. हे मी पाउचेसमध्ये ठेवते जेणेकरून साड्या व्यवस्थित नीटनेटक्या राहतील. आणि आता हे डेली वेअरच्या साड्या, कपडे, ड्रेसेस, कुर्तीज वगैरे आहेत. आणि हे काही दोन तीन ड्रेसेस आहेत. हे जीन्सवरचे टॉप्स आहेत. इथे स्ट्रेटनिंग मशीन आहे, इस्त्री पण इथेच ठेवली आहे. आणि हे आहेत मिस्टरांचे कपडे, हे कामाचे कपडे आहेत, त्यांचे शर्ट आणि जीन्स वगैरे यामध्ये ठेवले आहेत. आणि हे डेली वेअरचे कपडे आहेत. आणि हे हर्षचे कपडे यात मी ठेवते या ड्रॉवरमध्ये. हे मी ऑनलाईन घेतलेलं आहे. हे पण व्यवस्थित लावायचं आहे. आणि ह्याच्यावर धूळ पण आहे, तर हे सगळं व्यवस्थित लावून घेते मी. आणि त्यानंतर इथे मी सगळं आवरलं आहे. हे टिश्यू आहेत, काही लागतात, टोपरे, सॉक्स वगैरे मी यामध्ये ठेवते. हे रोजचे वापराचे कपडे आहेत आणि हे बाहेर जाताना त्यांना त्याला मी घालते. आणि आता हे डॉक्टर डॉक्टरांची फाईल वगैरे. सो अजून मला हे आवरायचं आहे. यात हर्षची खेळणी आहेत, हे अजून आवरायचं आहे. आणि ही गादी आहे, इथे मी ठेवते, हे पण मला आवरायचं आहे. ही गादी मी दिवसभर फोल्ड करून ठेवते जेणेकरून हर्ष इथे खेळतो, मग त्याला खेळायला जागा नसते, म्हणून आम्ही ही गादी काढून ठेवतो.
आता जेवणाला सकाळच्या चपात्या आहेत, चार चपात्या आहेत, पटकन चटणी करते टोमॅटोची आणि मूग डाळीची साधी खिचडी करते. हा चालते. इथे मी टोपात पाणी घेतलं आहे. मी शक्यतो टोमॅटो वगैरे भाज्या, पालेभाज्या सोडून सगळ्या भाज्या मी स्वच्छ करून धुवून फ्रीजमध्ये ठेवते. पण काल परवा आणलेल्या भाज्या मला काही वेळ मिळाला नाही म्हणून मी पिशवी तशीच ठेवली होती. पण आता हर्ष झोपला आहे म्हटलं तर म्हटलं हे हे सुद्धा काम मी पटकन आवरते, तो झोपला आहे तर. भाज्या वगैरे धुवून ठेवल्या की कसं पटकन घेता येतात वापरायला. थोडा वेळ मी पाण्यातच ठेवते, जेणेकरून आल्याचा आल्याची जी माती असते ती निघायला मदत होते, पटकन निघली जाते. म्हणून मी हे पाण्यात ठेवते थोडा वेळ, तोपर्यंत मी चटणीची तयारी करते. तर टोमॅटो धुवून मी या डब्यात ठेवते. इथे दोन टोमॅटो आहेत आधीचे, तेच मी आता वापरणार आहे. आणि थोडी कोथिंबीर घेते. कोथिंबीर मी निवडून ठेवते पण धुवून ठेवत नाही, कारण खराब होते मग कोथिंबीर. थोडी कोथिंबीर घेतली आहे चटणीला. कमी करते. तर इथे फ्रीजला अटॅचच अटॅच आहे कांदे बटाटे ठेवण्यासाठी हा ट्रे फ्रीजला अटॅच आहे. यातले मी कांदे काढते. चार कांदे घेतलेत चटणीसाठी. हा मी चॉपर घेतला आहे ऑनलाईन. तर जेव्हा घाई असते शक्यतो मी यामध्येच चॉप करते. ते सगळे कांदे जे आहेत ना ते मोठे मोठे काप करून यामध्ये कट करून टाकते. तुम्ही बघू शकता कांदा छान बारीक चिरला गेला आहे यामध्ये. तुम्हाला अजून बारीक हवा असेल तर तुम्ही अजून प्रेस करून बारीक करू शकता. आणि या चॉपरची जर कोणाला लिंक हवी असेल तर कमेंट करून प्लीज सांगा, मी नक्कीच देईन तुम्हाला.
इथे मी कांदा फोडणीला टा घातला आहे आणि कांदा छान असा परतला गेल्यावरती त्यात आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. सिंपल चटणी आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरे मी काहीच नाही यात ॲड करणार आहे. फक्त घ हळद, मिरची पावडर, मीठ आणि कांदा टोमॅटो आणि तेल एवढंच मी ॲड करणार आहे.
जितकी चटणी सिंपल ठेवाल तित तितकीच चव छान लागते चटणीची. माझ्या मम्मीची रेसिपी आहे ही. I know टोमॅटोची चटणी यात काही वेगळं नाही आहे, पण एक असा टच असतो ना आईच्या हातचं, तसं मी करण्याचा प्रयत्न करते. अगदीच तसं नाही जमणार, पण हां टेस्टी होते. तुम्ही कशा कशा प्रकारे तुम्ही चटणी करता टोमॅटोची, प्लीज कमेंट करून सांगा. तुमच्या पद्धतीने पण मी क टोमॅटोची चटणी किंवा इतर पदार्थ करण्याचा प्रयत्न करेन आणि व्लॉगमध्ये दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करेन तुमची रेसिपी आणि तुमच्या नावासोबत. प्लीज मला कमेंट करून सांगा. इथे कांदा परतून झाल्यानंतर म्हणजे कांदा शिजल्यानंतर मी इथे टोमॅटो आणि कोथिंबीर ॲड केली आहे. कोथिंबीर फोडणीमध्ये यासाठी ॲड केली आहे जेणेकरून चटणीला चवसुद्धा चांगली येते आणि एक अरोमा खूप छान येतो, खूप सुगंध येतो छान अशी आणि चव खूप छान उतरते कोथिंबीरीची जर फोडणीत टाकली तर. कोथिंबीर तुम्ही पदार्थ झाल्यानंतर सुद्धा ॲड करू शकता ॲज अ गार्निश गार्निशिंग म्हणून, पण चवीसाठी जर तुम्ही म्हणाल एक फ्रेशनेस येण्यासाठी, एक वेगळी चव येण्यासाठी, तर तुम्ही कोथिंबीर ही फोडणीमध्येच ॲड करा. आपण टाक ॲड करणार आहोत मसाले. बघू आज मस्ती खूप करते, आज हर्ष खूप मस्ती करते हा. इथे मी ॲड करणार आहे थोडी हळद, पाव चमचा. त्यानंतर तिखट ॲड करणार आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे तसं तुम्ही ॲड करू शकता. इथे मी दीड चमचे ॲड करते तिखट. हर्ष नको रे, हर्ष माझी केस ओढतोय. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि किंचित म्हणजे अगदीच थोडी साखर ॲड करायची, एक ते दोन चिमटी साखर.
त्याने खूप छान होते चटणी. अगदीच गोड नाही होत, कारण आपण थोडीच ॲड केली आहे साखर, पण एक छान चव येते. इथे टोमॅटोची चटणी रे तयार आहे, तुम्ही बघू शकता. इथे कुकरला लावलेली आहे खिचडी आणि ही चटणी.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्ससुद्धा करा. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सजेशन असतील, काही आयडियाज असतील ते सुद्धा कमेंट्सद्वारे शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.